संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना आणि दिव्यांग तर अशांचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भाचा जो काही GR आलेला आहे. तर आता विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरित का DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत म्हणजे वाटपा संदर्भात हा जो काही नवीन GR इथं आलेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये व या नागरिकांच्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे, त्यानंतर श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजनेचे जे काही पैसे आहे ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धसपकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, तर या संपूर्ण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्याचा जो काही GR आहे ते देखील GR इथं आलेला आहे. तर इथं 11 नोव्हेंबर 2025चा हा जो काही नवीन GR इथं आलेला आहे. त्यानंतर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही लगेच चेक करा. तर आता यामध्ये डिसेंबर 2024पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे सहाय्य DBT direct benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून इथं खात्यामध्ये जमा होत आलेले आहे. त्याचप्रमाणे ऑक्टोबर 2025पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. सन 2025 आणि 26च्या जे काही आर्थिक वर्षातून मंजूर करण्यात आलेलं आहे व आता जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे, श्रावणबाळ, दिव्यांग तर अशांचे सर्व योजनेचे पैसे DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना, त्याचप्रमाणे लाभार्थी माय डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे DBT पोर्टलद्वारे वितरित करण्यात येत आहे. त्यानंतर आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांसाठी जो काही निधी इथं तरतूद करण्यात आलेली आहे. तर आता जे काही यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, दिव्यांग आहे, त्याचप्रमाणे यामध्ये जे काही योजनेचे नाव आणि निकष जे काही यामध्ये त्यानंतर 2025 आणि 26करिता जे काही एकूण मंजूर तरतूद करण्यात आलेली आहे DBT खात्यामध्ये निधी इथे वाटप करण्यास, त्यानंतर DBT खात्याचा वर्ग करायचे जे काही निधी इथे आहे ती तुम्हाला इथं दाखवलेली आहे. आता याचे जे काही पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट इथं पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येत आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या DBT खात्यामध्ये. तर आता ज्यांनी हयातचे दाखले दिलेले आहेत त्याचप्रमाणे आता ज्यांना कोणाला श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेचा नवीन फॉर्म भरायचा असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नवीन फॉर्म भरायचा असेल तर यांसाठी नवीन फॉर्म इथं सुरू झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग व कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्ही आता कशा पद्धतीने नवीन फॉर्म भरून यासाठी पात्र ठरू शकता.
सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुम्ही तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते चेक करू शकता. तर जे काही या योजनेबद्दल सर्व आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला या एकमेव पोर्टलवरती तुम्हाला बघायला मिळेल. संजय गांधी जे काही योजनेबद्दल तुम्हाला इथं लाभ दिलेला आहे, लाभ कशा पद्धतीने घ्यायचा आहे, दिव्यांग निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीयकृत योजना. तर यासाठी तुम्हाला इथं गाईडलाईन्सवरती क्लिक केलं तरी तुम्हाला इथं माहिती बघायला मिळेल. संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर वय काय लागणार आहे, तुम्हाला किती इथं रुपये मिळणार आहे, महिन्याला किती रुपये जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे. त्यानंतर यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धसपकाळ निवृत्तीवेतन योजना ते देखील आहे. 65 वर्ष व 65 वर्षावरील यांसाठी पात्र ठरून तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना देखील आहे. 40 ते 79 वयोगटातील विधवा महिलांना इथं प्राधान्य. त्याचप्रमाणे इथं जे की दरमहा पैसे हे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाते. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. तर आता भरपूर योजना आहे. ज्यांना कोणाला या योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. व संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे दिव्यांग, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेचे देखील पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भाचा हा जो काही GR इथं आलेला होता. त्यानंतर या पोर्टलवरच्या खाली लाभार्थ्याची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करा. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाका, गेट मोबाईल OTPवरती क्लिक करा. तर तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून डायरेक्ट चेक करू शकता. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट आहे, काही अडचण असेल व तुम्हाला पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.